सविताबाई, आजकाल तर तू लयच बिझी झाली बाई, लय सेवा करून राहिली बाई सुनीची. काय करतो सोन्याची माय? माय सुनीले लेकरू होऊन राहिले ना, सेवा करत नाही तर काय तर. लय खुश वाटू राहिली सविताबाई. चल माय, तुमच्या गप्पा गोष्टी काही खरं नाही ना. मला मा सुनीले वेळेवर जेवण द्यायला लागते, नाश्ता बनवा लागते. चल सुषमा, गंगूबाई, चल बोलू मग फोनवर. आता काय मला वेळ नाही, मी स्वयंपाक बनवतो.
चल सविता, येतो मी.
चल सविताबाई, आम्ही बी येतो. चल सोन्याची माय, चल सविताबाई, वेळ भेटला तर मारतो चक्कर. हा हा, मारतो मारतो. चला या मग, मैसून वाट पाहत असेल माई. का हो, महत्वाचं सांगायला भुललेच तुम्ही मला सुषमा?
सविता, आता फोनवर बोलतो, जाऊ दे आम्हाला. जाय तू सुंदी वाट पाहिन तू येऊन बसल्या मैत्रिणी म्हणे नाश्ता राहिला आणि जेवण राहिलं. जाय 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 बापा जाय, सेवा कर सुनीची.
थांब, काय करून राहिले गुड्डी, पाहून येतो. तिने म्हणतो नाश्ता बनवू की जेव. नाही नाही, जेवणच करून नाश्ता काही बनवत नाही आता. आणि पटपट भाजी कापतो आणि पटपट स्वयंपाक घेतो करून आणि ते ताटावरून देतो. मला तर लयच बरं वाटून राहिलं, माझी सासू सगळे कामं करून राहिली. तशी करे काय, उठली सुटली चालली डवऱ्याली, उठली सुटली चालली डवऱ्याली. आता तर दाबून दुबून बसली घरात. आली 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 वाटते. गुड्डी, गुड्डी बेटा, उठ उठ उठ. हा मी स्वयंपाक केला, जेवण करून घे लवकर. गुड्डी उठ बरं गुड्डी, झोप लागली वाटते गुड्डीने. गुड्डी, अरे आई आले का तुम्ही? आणला का ताटावरून? थांबा थांबा थांबा, तुम्हीच काय कष्ट घेऊन राहिले आई एवढ्या, मी करत होती ना. थांबा आता आणलं तर. थांब थांब गुड्डी, खाली नको उतरू, थांब स्टूल आणतो मी, स्टूलवर जेवण कर. ठीक आहे आई. गेली वाटते माझी सासू, थांब म्हणा. गुड्डी थांब, वाकू नको खाली, मी उचलतो ताट. पटपट भांडे आवरतो, मोकळी होऊन जातो. इथे सासून स्वयंपाक पाण्याची दूर होती, जिवारी येते, पण आता नाही लतान करा लागू राहिलं मला. मंडळी पाहून घ्या आता सासूची मज्जा. आई आई हे घ्या आई ताट. आई गुड्डी, तू जेवण नाही केलं का गुड्डी? कहून हे घासे नाही खाल्ला कहून गुड्डी? बरं नाही वाटून राहिलं काय? दवाखान्यात चालतं काय? नाही नाही आई, मला का नाही आई, हे गॅसवरचं गोळच नाही लागून राहिलं आई, मन होऊन राहिलं चुलीवरचं जेवण करा. लई इच्छा होऊन राहिली आई, यानं मळमळ मळमळ होऊन राहिलं आई गॅसवरच्या जेवणानं. चुलीवरचं जेवण तसंच आहे ना गुड्डी, हे मी चुलीवरच्या सारखंच बनवलं. नाही आई, याची टेस्ट अलग आहे, चुलीवरच्याची टेस्ट अलग आहे. घे आई, पहिन मी, माझ्या हातानं लागलं तर करी नाही, तुम्ही काही त्रास घेऊ नका, राहू दे आई. हे घ्या आई ताट, एक घासे गोष्टांनी केला मी. अरे बापरे, मळमळ होऊन राहिला आई.
गुड्डी, मग आता जेवण?
आई, बनवीन आई मी, तुम्ही काही त्रास घेऊ नका आई.
थांब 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 गुड्डी, थांब.
आई, काय झालं आई? थकले असाल तुम्ही आता, तुम्ही आराम करा आई.
गुड्डी, तू जेवण नाही केलं, उपाशी आहेस तू, त्या पोटात बाळ आहे आणि मला गमीन काय? नाही नाही, तू आराम कर, मी तुला आता चुलीवर बनवून आणतो.
ठीक आहे आई, सासू असं तुमच्यासारखी आई, सुनीसाठी कष्ट घेणारी, एक नंबर सासू आई तुम्ही.
जाय तू आराम कर, आलीच मी.
सासूबाई.
हा, कोण आवाज दिला? आता म्हटलं आराम करतो, स्वयंपाक पाणी झाला, सगळं झालं, डबल स्वयंपाक बनवा लागते अजून. जेव्हा राग येते मला चुलीवर स्वयंपाक बनवायचा, पण आता काय करू, सगळं डोळ्यात धूर जाते, कपडे खराब होतात. चल मी आता नवीन चूल बनवली, त्याच घरात जातो. नाही तर थांब, गंगूबाईच्या घरी फोन लावतो, मनीषानं चुलीवर स्वयंपाक करते म्हणे, सांगे ना गंगूबाई. अरे बापरे, मस्त येऊन बसले स्वयंपाक करीन ती, फोनवर विचारते वाटते चुलीवरचा स्वयंपाक आहे काय. थांब थांब म्हणा. फोनही नाही उचलून राहिली गंगूबाई.
आई, कायची भाजी बनवून राहिली आई?
अमाय बाई, आली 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 गुड्डी आली. गुड्डी कुठे आहे गुड्डी?
काही नाही आई, बाथरूमला गेली होती, खूपच मळमळ होऊन राहिला आई.
गुड्डी तू टेन्शन नको घेऊ, तुला म्हटलं ना आराम कर म्हणून तू.
आई, भाजी कायची बनवून राहिली आई तुम्ही? बेसन नका बनवू आई, तुम्ही असं करा पनीरची भाजी करा आई.
बाय बाय, पनीर तर घरातही नाही मग.
आई, जे घरात असेल त्याची बनवा मग.
आली आली, जमलं जमलं. गुड्डी पनीरची भाजी बनवतो मी, थांब पनीर आणतो मी, आपल्या घराजवळच डेअरी आहे, त्या डेअरीतून आणतो मी पनीर. तू गुड्डी आराम कर, आलीच मी पनीर घेऊन.
ठीक आहे आई.
एक काम करतो, मनीषाच्या घरून पोळ्या घेऊन येतो, पनीरची भाजी घरी करता येते, नाही तर रेडीमेड पनीर घेऊन येतो. बस जमलं, बरं झालं गुड्डी, त्यामुळे वजन आसान करून टाकलं. चल आता पण घे, आता आता राणीला घरातही आणलं तरी माझी सासू काहीच बोलून नाही राहिली. पण घे, नवरा नवरा आता पुरा हातचा निघून गेला माया. सविता, आता नवरा काहीच कामाचा नाही राहिला.
सविता, रडू नको सविता.
मला तुम्ही रडू नको म्हणता, सगळं बरोबर होईन, सगळं बरोबर होईन, आशेवर बसवता. पाहिलं ना काय केलं तुमच्या पोरानं? तुम्ही मस्त हसून राहिल्या. मला माहित आहे ना तुमची मायलेकाचीच प्लॅनिंग आहे हे. आता जे करीन ते मीच करीन, तुम्हाला माझ्यात हस्तक्षेप करायची काही गरज राहिली नाही आता.
सविता, तू नको टेन्शन घेऊ ना, मी सांगितलं ना तुले, मी बरोबर करतो म्हणून.
काय करता तुम्ही? का आता राणीला घराच्या बाहेर, आताच्या आता राणीला घराच्या बाहेर काढा तुम्ही. बरोबर करतो म्हणता ना, मग करा मग आताच.
सविता, तिच्या आई गावाला जायला आहे, तिच्या आईने मला सांगितलं, त्याच्याच्यानं मी बोलून नाही राहिली. सविता, तुला माहित नाही ना हे?
पण ते काय गुल खिलून राहिली हे तर माहित आहे ना मला. आई, तुमच्या बच्चं काम नाही राहिलं आता, तुम्ही मधात बोलू नका आता, मी पहिन काय करायचं आहे तर.
राजा इकडे ये राजा.
आई, काय झालं? मी आता ऑफिसमध्ये चाललो होतो राणीसोबत. राणी मले तिच्या ऑफिसमध्ये जॉब लावून देते आई.
राजा, तू लय करून राहिला बरं, जास्त झालं तू आता. हे राणीला घरात आणायची काय गरज होती का तुले?
आई, राणीला एकटीला ठेवू का तिच्या घरी? मैदान तुला जमाना कसा आहे तर आपल्या पोराला ट्युशनही होती आई, पैसे द्यायचं काम नाही पडत. याच्यात काय खराब केलं मी? सांग तू लवकर.
राजा, या गोष्टीचा त्या सवितावर काय परिणाम होईल याचा विचार केला का तू कधी?
तुला सांगतो आई, मी कधीच हा विचार करणार नाही. तो पहिल्यापासून माझ्या जिंदगीचा विचार केला नाही आई, आता मला काही सांगू नको तू.
राजा, राजा, शांती, काय झालं शांती? राजा राजा बोंबलून आले जोरा जोरानं. आले का तुम्ही? तुमचेच गुण होत नाही, त्यासाठी बापाला चांगलं राहावं लागते पोरगा चांगला निघायसाठी. तुमचे गुण घेतले ना पोरानं, पाय ना आता निस्तारा काय आहे तर दिसलं ना डोळ्यानं राणी आली घरांनी म्हणून तिकडे झाबरूले मारलं, सत्यानाश करून टाकला सगळ्या गोष्टीचा. बहीणच्या म्हटलं ना ऐकू ऐकू. जा ना आता जाऊन बस ना बहीणच्या घरी. अति काय तुकडे मोडता? लग्न झालं तेव्हापासून जीवाले घोर, आता तर डबलचा घोर. काय केलं राजानं? काही सांगत नाही, काही नाही, आले टोले देऊन बोलते फक्त. पाहू दे बरं. मुलांना समजलं? ओवी ओजस समजून राहिलं ना? हो काकू, हो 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 हो.
आई लवकर ये आई. आई आईली दाखवतो. पाई म्हणतो सविता बसली अशी कधी घेऊन लेकरं येले. पण घे, राणीला एक दिवस नाही झाला, लेकरं किती खुश दिसून राहिले.
काय म्हणतं लवकर सांग.
आई पाय ना, दिसलं तुला लेकरं किती खुश आहेत? असे कधी बसले का अभ्यास करायला घेऊन सविता? सांग सांग, तूच सांग ना. पाय राणीचे संस्कार किती चांगले आहेत आई. आता तर पहिलाच दिवस आहे राणीचा, ते 15 दिवस जर राहिली ना किती हुशार बनवून लेकरं राहिले.
आता सांग, ओवी ओजस ए फॉर काकू काकू मी सांगतो ॲपल.
पाहिलं आई, झाली तुला ओळख शिक्षणाची, अळाणीपणाची. काही सांगायचं आहे की तुला आता काही? आज जरी त्यात नाराज आहेस, उद्या तूच खुश होशील आई. राणी एकदम चांगलं मस्त, अशानं माझी लेकरं बी हुशार बनतील, लेकरं बी काकू काकू करतील.
ओवी ओजस तुम्ही हे लिहून दाखवा, मी आलीच. ठीक आहे ठीक आहे काकू. काकू काकू मीच लिहितो पहिले. दोघंही पण लिहा, भांडणं करू नका. आलीच मी.
आज राणी लेकरं घेऊन बसले अभ्यास करायसाठी, उद्या लेकरं बी तिच्या ऐकून घेऊन घेईन ते. लेकरं काय जिके लागले तिके लागले, मी एकटीच पळून जाईन. नाही सविता, मला आजच काही ना काही पाऊल उचला लागेल. सविता काकूचा डबल फोन नाही आला. सविता काकू गुतली सुनीन बी नाही, मलाच पाहा लागेल.
सविता, मी तुझ्या सगळ्या घरात पाहून राहिली, कुठे गेलती तू? अ सविता, स्वयंपाक नाही बनवा लागत काय? भुका लागल्या ना सगळे येले.
आली ना तुमची सून, आता करा लागणार तिला स्वयंपाक. माझ्यापासून अपेक्षा नका करू तुमची कोणती आता.
रिकाम्या गोष्टी नको करू ना सविता. सून बिन कोणा म्हणून राहिली तू? मै सून तू आज. कुठे चालली सविता साडी गिरी घालून?
पैन मी काय आता.
शांता काकू घ्या, शांता काकू चहा अद्रकचा बनवला मी स्पेशल तुमच्यासाठी. राणी, तुला कसं माहीत मला अद्रकचा चहा आवडते म्हणून? शांता काकू, आजकाल पावसाळ्यात सगळेच अद्रकचा चहा आवडते, म्हणून म्हटलं तुम्हाला पण आवडत असेल, म्हणून अद्रकचा चहा बनवला.
बापरे, इले आता घरातले आवडी निवडी बी समजायला लागले.
घे काकू लवकर, मी कुकर लावला, कणिक भिजवते. काकू, भाजी कशाची करायला लागते सांगून देता लवकर, अर्ध्या तासात स्वयंपाक होऊन जाते.
आई, मस्त झालं तुमचं तर आता. कामवाली बाई बी भेटली, लेकराला शिकवणारी ट्युशन मॅडमही भेटली आणि तुमच्या पोराची बायको बी भेटली. सर्व गुण संपन्न सून भेटली आहे तुम्हाला, आता मजा आहे मग तर.
सविता, रिकाम्या गोष्टी नको करू ना तू, रिकाम्या गोष्टी करायला. आता चहा आणला, आपल्याच घरातलं होय, अन्न पाणी त्याचा अपमान करतं काय? सविता, तू डोकं शांत कर.
तरी बी म्हणते माई सासू, तो डोकं शांत करच म्हणते, तरी म्हणते शांत कर, पण तिच्या झिपोटा धरून तिला काही हाकलून देत नाही घराच्या बाहेर, निघ म्हणून घरातून.
सविता, कुठे चालली सविता? सुकापोटानं कधी अर्धा कप चहा नाही पिऊ शकत. काय शांताबाईचे दिवस आले. सुनीले पोते पहिले. सविता धावत पळत कुठे गेली तर? हिनं ना काही करा. A for apple.
बापरे, पाय पोरं किती चांगला अभ्यास करून राहिले. कधीच नसतील बसले असं अभ्यास करायला, ना सविता घेऊन बसली ना कधी आई घेऊन बसली. राणी काय किती चांगलं वळण लावून राहिली लेकरायले.
A for apple.
आईचा आवाज येऊन राहिला, सविता सविता, जाऊन पाहू दे बरं. चल धावत जातो लवकर, सुनीला माहित नाही पडलं पाहिजे. अरे सविता, सविता काकू, सविता काकू, लोकांना वाटत अशी मी कोण धावत धावत चालली. जाऊ दे. सविता काकू, मनीष, मला आवाजच आला. काय झालं मनीष? मी धावत याच्यासाठी चालली, मला अर्जंट काम आहे म्हणून. अजून काय म्हणते रिंकू? ठीक आहे काकू, त्याच्यासाठी म्हटलं मी काय झालं म्हणून. जा जा जा, अर्जंट काम आहे तर. काय झालं बा? डोक्यात फरक गिरक पडला की काय काकूच्या? उड्या मारून राहिली, धावत काय चालून राहिली? भेटायला लागेल श्यामले.
चला मामीजीच्या घरून चक्कर मारून येतो, लय दिवसाची भेट नाही. मनीषा आहे का? मनीषा, अरे सविता काकू या ना घरात, या ना. मनीषा मी घरात नाही येत, तो स्वयंपाक चुलीवर बनवला ना? हा काकू, मी 8 दिवस झाले चुलीवर स्वयंपाक बनवून राहिली. कोण? मनीषा मला की नाही पोळ्या देतो चुलीवरचे, माझ्या सुनीले दिवस आहे, तिला चुलीवर लय खा वाटून राहिलं. मला म्हणे स्वयंपाक कर चुलीवर, पण मला लय जीवाला ते स्वयंपाक करून चुलीवर, म्हणून मला आठवलं गंगूबाईने सांगितलं होतं 5 पोळ्या दे मनीषा तू. ठीक आहे काकू देतो ना, डब्यातच देतो मी तुम्हाला सगळं, भाजी बी देतो ना. भाजी खायची केली? पनीरची भाजी केली मी, पालक पनीर आवडते काय? अरे मनीषा देवच पावला, आनंद डबा आण लवकर, आण लवकर. ठीक आहे काकू आता येतो. जमलं सविता, एकेकाच्या घरचं नेशीन असं 8 दिवस निघतात, मज्जा. आणि गुड्डीला माहीत पडणार नाही, तिला वाटीत मी स्वयंपाक केला. पाय अजून मी तारीफ करीन मैसून, मै सासू किती कामाची आहे. सविता काकू घ्या डबा. आणला का मनीषा? आणते दे लवकर दे. मनीषा सांगू नको कोणाले, त्या सासूला बी सांगू नको मी डबा नेला म्हणून. काय चुपचाप असून 4-5 पोळ्या टाकून दे, कमी पडतील तर. ठीक आहे काकू घ्या तुम्ही, द्या सुनीले. अरे सविताबाई डबा आणला होता काय? हा ना माय गंगूबाई, स्वयंपाक करता करता तुमची आठवण झाली दोघी सासूनीची. म्हटलं चल मुझे भाजीन पोळी नेऊन देतो म्हणून मग डब्बा आणून द्यायला आली. मला ते मनीषानं त्याच्यानं काहीतरी दिलं, तिला म्हटलं बरं काही देऊ नको म्हणून. आता अन्नाचा अपमान करतं काय? करजो जेवण मस्त. ठीक आहे सविताबाई. आई चला ना तुम्हाला ताट वाढतो, मी संदीप आल्यावर जेवण करतो. येऊ दे संदीपले, आपण सगळं सोबतच जेवण करू. ठीक आहे आई. चला आता 2-3 पोळ्या टाकून देतो, अजून कमी पडतील. लय मोठं मन केलं सवितानं, मला भाजी पोळ्या आणून दिल्या. वा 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 सविता.
देवा आता मला काही राहिलं नाही, काही खरं नाही आता. आईच्या घरी जाशील, आई आपलीच लावते. एकदा आईच्या घरी जातो मग मी पाहतो मी काय करायचं आहे तर. सविता, सविता.
शांताबाई थांब थांब, शांताबाई थांब.
काय करू सखाराम भाऊ थांबून? सखाराम भाऊ मै सून दिसली काय?
हा शांताबाई, तू सून दिसली, तू सुनीला रागांदी होती.
सारखा सारखा मला उशीर होईन अजून सारखा.
सासू सुनेची भांडणं झाली वाटते शांताबाईच्या घरी. अरे सखाराम भाऊ, सविताबाई मैत्रीण परेशान आणि तो डब्बा घेऊन कुठे हिंडून राहिली? मैत्रीण परेशान कोणती? शांताबाई. हा बापा, पाहिजे शांताबाईच्या घरी किती वांदे वांदे चालू आहे. राणी घुसली घरात, सून गेली बाहेर रागा रागांदी, तिच्या मागं गेली शांताबाई लढत पळत. बापा रे, मी म्हणूच काहीतरी काळा बेरं झालं म्हणून राणी घरात घुसली. मग आता तर मजाच आहे शांताबाईच्या घरी. थांब आता डबा आणून देतो मासून नेले आणि शांताबाईच्या घरी जाऊन पाहतो.
चल शांतारामाशी वावरान दे, धावून देतो त्याला घरी. जाय म्हणेन घरी, घरचे भांडणं आवर.
काय होय, अजून नाही आली माझी सासू? कुठे गेली तर? पनीर कधी आणीन, स्वयंपाक कधी करीन, मला जेवायला कधी देईन? चल, मलाच काही नाश्ता करायला पुरते.
सविता, काय विचार करू राहिली सविता? पाय जेवण आणलं मी त्यासाठी बनवून चुलीवरचं.
आई, खरंच काय तुम्ही चुलीवर बनवलं काय?
गुड्डी, तुला काय खोटं वाटू राहिलं काय? बस मस्त जेवण कर. पण घे किती मोठ्या भाज्या बनवल्या आणि पोळ्या बनवल्या चुलीवर. कर मस्त जेवण आता.
हा हा, करतो करतो आई.
कर जेवण गुड्डी, भांडे गिंडे घासतो मी. चल आता शांताबाईच्या घरी तमाशा झाला, एक चक्कर मारतो शांताबाईच्या घरी, तोपर्यंत गुड्डीचं जेवण होऊन जाते. तिला माहित आहे चुलीवर चाले पसारा पडते, भांडे घासत असेल माझी सासू. देवा, जीवाचं बी काही करू शकत नाही, लहान लहान लेकरं आहेत मांग, तूच रस्ता काढ रे बापा.
दिसली दिसली सविता दिसली. देवा भगवंता, तूच आहेस रे बापा. दिसली माझी सून. किती धावपळ आली बापा माझ्या सुनीच्या मागं मागं मी. ते बिचारी परेशान आहे. पण घ्या मंडळी, शांताबाईच्या मागं किती परेशानी आहे. इकून सून, इकून पोरगा, तिकून नवरा. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. पहा शांताबाई कसा रस्ता काढते, तुम्ही बी म्हणसाल. नावाचे खूप कमेंट आहेत, आपण काही जणांचे नावं घेऊ. सारिका लोखंडे, ममता बोचे, विनोद मास्कर, प्रतीक्षा मेश्राम, आरशी शिंदे, निकिता बेलदार. चला मग चॅनल सबस्क्राईब करा बरं. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाई कसा रस्ता काढते नक्की बघा. सविता चल घरी. सविता, सविता तुला ऐकून येऊन राहिलं काय? उठ लवकर आणि चल घरी.